यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन तालुक्यामध्ये वखारी या ठिकाणी अंबिका कला केंद्र आहे जे ज्याला शासन मान्यता प्राप्त आहे त्या ठिकाणी दिनांक एकवीस तारखेला रात्री साडे दहा ते साडे अकराच्या सुमारास हवेत फायर केल्याची एक घटना घडलेली होती या अनुषंगाने दिनांक एकवीस आणि बावीस तारखेला दोन तारखेला वेगवेगळ्या माध्यमातून या बातम्या बाहेर येत होत्या त्या अनुषंगाने दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी एन्क्वायरी करत होते परंतु तिथून कुठली ऑथेंटिक माहिती आम्हाला अद्यापपर्यंत कुणी दिलेलं नव्हतं पण आज रोजी तेथील जे मॅनेजर आहेत बाबासाहेब आमदारे यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता दिनांक एकवीस तारखेला रात्री साडे दहा ते साडे अकराच्या दरम्यान अंबिका कला केंद्र या ठिकाणी हवेत फायर झाल्याची घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने बाबासाहेब आमदारे अंबिका कला केंद्राचे मॅनेजर यांनी पोलीस स्टेशनला येऊन रितसर फिर्याद दिलेली आहे त्यामध्ये बाबासाहेब मांडेकर गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे हे त्या कलाकेंद्रामध्ये संध्याकाळी साडेसात वाजता गेलेले होते आणि रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांनी त्या ठिकाणी हवेत फायर केलेला आहे सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कुणावरही फायर केलेला नाही आहे पुढील तपास पोलीस करत आहेत थँक्यू यामध्ये मी सांगितलं की याच्यामध्ये कुणावरही फायर झालेली नाही आहे कुणीही जखमी नाही आहे पुढील तपास पोलीस करत आहेत हे ना, जे नावं आता एफ आय आर मध्ये आलेले आहेत आता तपास करणं सुरू आहे त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला कळेल माहिती की हे लोक कोण आहेत एफ आय आर आता दाखल झालेली आहे होत आहे गोळीबाराचा नाही आता ते हे लोकांना ताब्यात घेतल्यानंतरच कळेल की यांनी गोळीबार का केला हवेत माहिती राजकीय काही आता आता तपास पुढला सुरू आहे आमच्याकडे ही नावं प्राप्त आहेत त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला समजेल पुढे तपासामध्ये की काय हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला होता कारण घटनाहून हे प्रकरण दाबण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा एकूण तीन कला केंद्र या भागामध्ये आहेत ज्यांना शासन परवाना आहे तिन्ही कला केंद्रावर जाऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे त्र्याहत्तर तीन प्रमाणे पोलीस गेले ट्वेंटी फोर आवर याच्यामध्ये इन्क्वायरी करत आहेत त्यामुळे दाबण्याचा प्रश्न येत नाही याच्यामध्ये आतापर्यंत आमच्याकडे कुणी विक्टीम आलं नव्हतं कंप्लेनंट आलं नव्हतं किंवा फायरिंग झाल्याची माहिती कुणी पुढे येऊन आम्हाला देत नव्हतं हा दाबण्याचा कुठलाही प्रकार नाही आता आम्ही त्यांना जाऊन विश्वासात घेऊन मग खात्री त्यांना झाल्यानंतर त्यांनी आम्हाला ही माहिती डिस्क्लोज केलेली आहे त्याच्यामध्ये हवेत फायर झालेला आहे त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही घटना अनुचित त्याच्यामध्ये घडलेली नाहीये पुढील तपास सुरू आहे आपल्याला मालकांनी वेळा घडली लपून घाबरलेला होता त्यांनी दिलेला आहे याच्यामध्ये की या घटनेच्या अनुषंगाने तो घाबरलेला होता आणि तक्रार आपल्याकडे दिलेली नव्हती आता पुढील गोष्टी आणि आपण तपासामध्ये त्याच्यामध्ये त्या त्यांना वेळेच बंधन आहे आणि त्यांना जे परवाना दिलेला आहे त्याचे रूल्स रेग्युलेशन त्या अनुषंगानं खात्री नियमितपणे करण्यात येते तपासण्यात पण येते ही घटना साडे दहा ते साडे अकराच्या दरम्यान आहे